शंकरांची पूजा कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करा, ते प्रसन्न होतात. त्यांना काहीही मागितलं तर ते पटकन देतात. असे हे साम सदाशिव. साम सदाशिवांना सर्वात जास्त आवडणारे व्रत म्हणजे प्रदोष व्रत होय. हे इच्छापूर्तीचे व्रत असेही म्हटले जाते. प्रदोष म्हणजे सर्व दोषांपासून मुक्तता होय. व्रत हे महिन्यातून दोन वेळा त्रयोदशीला येते, म्हणजे एकादशीनंतर हे व्रत येते. या व्रताची सुरुवात सूर्यास्तानंतर केली जाते. व्रत जर नियमानुसार केले की त्याचे फळ लवकर भेटते. म्हणूनच ही पूजा करण्याच्या अगोदर स्नान करून घ्यावे. वस्त्र हे काळे सोडून कोणतेही शुभ वस्त्र घालावे. पांढरे घातले तर अतिउत्तम. ज्या दिवशी तुम्ही ही पूजा सुरू करणार असाल त्या दिवशी तुम्ही तुमची जी काही इच्छा असेल ती मनात ठेवून त्याची पूर्तता होण्यासाठी देवाला विनंती करावी आणि व्रताला सुरुवात करावी. प्रदोष व्रताची वेगवेगळ्या वारादिवशी वेगळी महती आहे. सोम प्रदोष इच्छापूर्ती, मंगळ प्रदोष रोगापासून मुक्ती, बुध प्रदोष सर्व कामना सिद्धी, गुरु प्रदोष शत्रूंचा नाश, शत्रूपासून मुक्ती, शुक्र प्रदोष सौभाग्य आणि स्त्री समृद्धी, शनी प्रदोष पुत्रप्राप्ती, रवी प्रदोष आयुवृद्धी. म्हणजे एकंदरीत प्रदोष केले तर सर्व दुःखांपासून निवारण होते. हे व्रत सकाळी सूर्यदेवतेला जल अर्पण करून सुरुवात करावी. या व्रतादिवशी कोणाचीही निंदा करू नये. दिवसभर शिवशंकरांचे नामस्मरण करावे. प्रदोष व्रत हे एकतर अकरा वेळा किंवा सव्वीस वेळा करावे. त्यानंतर नेक्स्ट प्रदोषला तुम्ही त्याचे उद्यापन करू शकता. या पूजेमध्ये पिंडीला दुधाचा अभिषेक घालून पूजेमध्ये तांदूळ, बेल, धोत्राची फुले, कापसाची माळ, पांढरी फुले वाहावीत. तसेच शिवशंकरांसोबत गणपती बाप्पाचीही पूजा केली जाते. त्यांना जास्वंदाचे फूल अर्पण करावे. तसेच तुमच्या इच्छेने तुम्ही काहीतरी दान करावे. हा उपवास तुम्ही फळे खाऊन केला तर छानच, पण तुम्हाला तसा जमत नसेल तर तुम्ही एकदा फराळ करावा आणि रात्री पूजा करून हा उपवास सोडावा. सोडताना तुम्ही पांढरे पदार्थ खाऊन उपवास सोडावा, जसे की भात, खीर. व्रताची पूजा दुसऱ्या दिवशी करून त्याला नैवेद्य अर्पण करून उद्यापन करावे. या व्रतांमध्ये सोमप्रदोष व्रत हे मनोपूर्तीसाठी आहे, तर मंगळवारचे व्रत हे रोगप्रतिकाराविरुद्ध आहे. बुध प्रदोष हे मनोपूर्तीसाठी, तर गुरुव्रत हे शत्रूंचा नाश करण्यासाठी, शुक्र प्रदोष हा सौभाग्य, संसारिक जीवन चांगले होण्यासाठी, तर शनी प्रदोष हा पुत्रप्राप्तीसाठी आहे.